तर हे पाण्याने धुवून जात नाही, हे उन्हाने वाळत नाही, त्यामुळं आणि शिवाय ह्याला बाकी काही प्रिन्सिपल नाही, हे पर्यावरण सुरक्षित आहे, कारण हा वासाकडं फक्त फळमाशीचं नर आणि मादीच येते.
हमारे InnovativeFarming YouTube channel में आपका स्वागत है।
नमस्ते, मेरा नाम मनमोहन है और मैं नमस्ते, मैं ATGC biotech Hyderabad से हूँ और हम अपने इस एक प्रोडक्ट हमारा Akarsh ME and एक प्रोडक्ट हमारा मंत्रा ME, हम यहाँ पे अपने दोनों प्रोडक्ट का डेमोस्ट्रेशन के लिए आए हैं।
नमस्ते.
और हम इस समय सांगली महाराष्ट्र में हमारे साथ है विठल जी चौहान है। विठल जी का वहाँ पे दुकान है।
नमस्ते.
विठल जी खुद एग्रीकल्चर ग्रेजुएट है और बहुत सालों से करीब 97 से विठल जी इस लाइन पे जुड़े हुए हैं। तो हम लोग विठल जी के साथ, हमारे संजय जी साथ में, संजय जी साथ में हमारे साथ संजय जी है। यहाँ पे भी इनका एग्रीकल्चर का दुकान है और ये संजय जी हमारा है जो ऑनर है इस बाग के, जहाँ इनका अमरूद की गुआवा की खेती है।
ओनर आहे, 7 एकर.
7 एकड़ इनकी टोटल खेती है। तो मैं चाहता हूँ कि आप चौहान साहब आप आगे प्लान चालू करें, ठीक है ना?
ओके, ठीक आहे, या.
यहाँ क्या प्रॉब्लम है, कैसा है?
ही पेरूची बाग आहे. तर या ठिकाणी 7 एकर यांचं क्षेत्र आहे. हे दत्ताजीराव श्री दत्ताजीराव शिंदे नावाचं यांचं शेत आहे. हे मालक आहेत त्या शेताचे, हा त्यांचा चिरंजीव आहे. आज आम्ही ज्या क्षेत्रावर आलेलो आहे या याच्यामध्ये खास करून फळमाशीचा उपद्रव होऊ नये म्हणून जे बॅगिंग केलं जातं, जे प्रोटेक्ट केलं जातं फळाला, तर तो खास करून उद्देश असतो की फळमाशीचा त्रास होऊ नये आणि पेरूच्या पिकाचा मालाचा दर्जा सुधारावा म्हणून बॅगिंग केलं जातं. तर बॅगिंग केल्यानंतर पण पेरूमध्ये फळमाशीचा त्रास होत असतो. त्याचं पर्सेंटेज साधारणतः 10 ते 15% आसपास असतं, किमान 10% तरी असतंच असतं. तर या 10%चं डॅमेजचं जर आपण आर्थिकदृष्ट्या त्याचं जर तुलना केली तर त्याच्यामध्ये 40 रुपये किलो, 30 रुपये किलोनी आपण भाव पकडला तर साधारणतः 1 टन 1.5 टन माल जरी नुकसान झाला तरी साधारणतः 45,000, 50,000 ते 60,000च्या आसपास आपलं नुकसान होत असतं. तर आज आम्ही ज्या क्षेत्रावरती उभा आहे त्या क्षेत्रावरती आम्हाला ह्या ATGC प्रॉडक्टच्या संदर्भात आम्हाला माहिती मिळाली. त्या टेक्नॉलॉजीचं आपण इथं प्रयोग करणार आहे, ट्रायल घेणार आहे. तर ते प्रॉडक्ट काय आहे हे मी थोडंसं समजून सांगतो अगोदर.
सही है।
हां, अभी आता तुम्ही मला सांगा, आपण हे जे प्रयोग करतो, तुम्ही आता फळमाशीसाठी काय काय पर्याय करता ते सांगा.
मराठी।
फळमाशीसाठी कीटकनाशकांचा वापर आम्ही करतो, पण त्याचा तितकासा उपयोग होत नाही. परत बॅगिंग करतो आम्ही. पूर्ण पहिल्यांदा जाळी बसवून त्याच्यावर प्लॅस्टिक बॅग घालून कवर वगैरे घातलेलं असतं.
फळाला कवर करतो. हां
बॅग जर आपण घातली नाही तर 90% नुकसान होतं आहे.
हां, ओके,
आणि बॅग घातल्यानंतर जरी जरी बॅग घातली आपण तरीही सुद्धा 10% नुकसान आपलं होतं आहे.
होतेच, त्याला जागा राहते जायला,
हां, कुठून तरी फट मिळून ते आत किडी उतरत, फळमाशी उतरते आणि ते फळाचं नुकसान करते ते.
माशी जाते. बरोबर बरोबर.
आणि हे जे 10% नुकसान होणार आहे तर याच्यावर कुठलाही पर्याय आमच्याकडे काही नाही आहे.
<laughs> ओके.
म्हणजे कुठलाही ट्रॅप लावले किंवा काही लावलं तर ते आम्हाला काही अजून ते शक्य झालेलं नाही.
तरी ते 10% होतेच.
10% नुकसानही होतं आहे. 10% म्हणजे प्लॉटचा जर विचार केला आमच्या तर एकरी सर्वसाधारण 50 ते 60 हजाराचं नुकसानही ठरल्यासारखं आहे आमचं.
हां हां, म्हणजे मी म्हटलं तसं 40-50 रुपये भाव पकडला तर तेवढं नुकसान बॅगिंग करून पण आहे.
हां, पकडला तर तेवढं ते नुकसान होतं आहे.
अच्छा, त्याला तुम्हाला सोल्युशन पाहिजे
हां, त्याच्यावर जर काही आणखी उपाययोजना जर मिळाली तर करायला आम्ही तयार आहे, पण त्याचे रिझल्ट आम्हाला मिळाले पाहिजेत.
तर बरं होईल. ओके, मिळाले पाहिजे. ओके. आता आपण पेरूच्या बागेमध्ये उभा आहे. तर पेरूमधली मुख्य समस्या जी फळमाशी आहे, त्या फळमाशीचं पासून शिंदे साहेबांच्या अनुभवानुसार 90% डॅमेज होतं बॅगिंग केलं नाही तर. म्हणजे त्याला प्रत्येक फळाला आम्ही फोम घालणार, त्याच्यावर प्लास्टिक पिशवी घालणार, पॅक करणार. आता 90% आमचं नुकसान होतं आम्ही जर त्याला फुगे तुमचे फोम आणि बॅग जर नाही घातल्या तर तेवढं डॅमेज होतं. आणि बॅगिंग घालून पण 10%च्या आसपास 5% 10% व्हेरिएशन वेगवेगळं नुकसान होतं. आता आपण असं बघणार आहे की फोम घातलेलं, बॅग घातलेल्या पेरूला सुद्धा फळमाशीचा त्रास झाला आहे, किती मोठ्या प्रमाणात झाला हे आपण समोरच बघूया इथे. आता याच्यामध्ये हे फोम आहे, हे फोम आपण काढले आणि ह्या याच्यामध्ये फळमाशीचं आपल्याला आळ्या दिसतील. हे सगळं फळमाशीनं नुकसान केलंय. याच्या ज्या आळ्या आहेत ना, आता मोठ्या प्रमाणात आळ्या होत्या, हो काही आळ्या आहेत नाही, आणि आळ्या भरपूर होत्या. आता ही एकच दिसतीये, पण हे सगळं नुकसान त्यांनी केलं. आता हे ऊन असल्यामुळे सावलीला गेलेत त्या आतमध्ये. आता तुम्हाला हळूहळू बाहेर काढून दाखवतो हे. ये देखिए सर, मैगट कितने मैगट है इसमें, ये सब मैगट है. हे सगळ्या फळमाशीच्या आळ्या आहेत. इथे उन्हामुळे आता हे आतमध्ये पळतायत. हे बघा आळ्यांचं नुकसान, हे सगळं फर खराब केलं. ह्याला आपण ऑलरेडी फोम घातलेला आहे. हे बघा किती आळ्या आहेत बघा या.
फोम घालून सुद्धा
फोम घालून, प्लास्टिक कवर घालून पण एवढं नुकसान आहे. हां, इतर लार्वी भरपूर आहेत मॅगट. तर हे सगळं नुकसान जे करते हे टाळायचं असेल आपल्याला तर फळमाशीचं, सर इधर बहुत ज़्यादा है, हे सगळे फळमाशीचे आळे आहेत. हो का इथे हे छोटा छोटा सब दिख रहे. तर हे जे नुकसान आहे ना, हे एका एकरमध्ये समजा आपल्याला एक 20 टन पेरू होतो आणि 10% नुकसान म्हणलं तरी 2 टन नुकसान झालं किंवा किमान 1 टनाचं नुकसान, 40 रुपये किलोच्या हिशोबाने आपलं तेवढं नुकसान होतं. तर हे टाळायचं असेल तर बॅगिंग करून पण आपल्याला हे आकर्षसारखं पर्याय वापरायला हरकत नाही, परवडणारी किंमत आहे. आणि आपण आता बघितलं त्याचा किमतीचा विचार केला आणि आपलं नुकसान किती होतंय, तुम्ही 5% जरी म्हणला तरी 500 किलो झालं आणि 10% म्हटला तरी 1 टन झालं, 1.5 टन झालं.
चांगलं झालं. हां,
तर ते आपल्याला टाळायचं असेल तर हा पर्याय आपल्याला आकर्षियमचं हे मटेरियल वापरायचं.
फळमाशी मुक्त शेत ठेवायचं. त्यानंतर हे आकर्ष नावाचं, Akarsh ME नावाचं हे जे ल्यूर आहे, जे लूर म्हणजे कसं आहे, हे काढायचं आपण, हे 250 ग्रॅम पॅकिंग आहे, हे पेस्ट टाईप आहे थोडक्यात.
हं, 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 हं.
आता हा 250 ग्रॅममध्ये नर आणि मादीचं इकडं आकर्षित होतील त्या पेस्टकडं, असं ह्याच्यामध्ये मिश्रण आहे. ह्या मिश्रणामध्ये आपण एक फिप्रोनिल नावाचं किंवा स्पिनोसेड नावाचं 7.5 ते 10 मिली मिश्रण याच्यामध्ये मिक्स करायचं. ते हे सगळं एकत्र करायचं आणि ह्याचं फक्त असं मोदक कसा असतो तसा एक थेंब नुसता एका झाडावरती लावायचं. 1 ग्रॅम थोडक्यात होतं. म्हणजे समजा एका एकरला हे 250 ग्रॅम आपल्याला पुरवायचं आहे आणि झाडं आपली 500च्या पुढं आहेत, 700 आहेत झाडं, तर 700 झाडं म्हणजे 250 झाडांना आपल्याला पुरवायचं आहे, तर 3 झाडं 4 झाडं गॅप ठेवायचा, चौथ्या झाडावर लावायचं किंवा पाचव्या झाडावर लावायचं. तर हे पाण्याने धुवून जात नाही, हे उन्हाने वाळत नाही, त्यामुळं आणि शिवाय ह्याला बाकी काही प्रिन्सिपल नाही, हे पर्यावरण सुरक्षित आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये कुठला मित्रकिडा आला, मधमाशी आली, एखादा दुसरा लेडीबर्ड बिटल मित्रकीटक आला आणि तो मेला, असं ह्याच्यात होत नाही. कारण हा वासाकडं फक्त फळमाशीचं नर आणि मादीच येते, दुसरं काय म्हणजे हे पर्यावरण सुरक्षित आहे, 100% एन्व्हायरमेंट फ्रेंडली अशी ही टेक्नॉलॉजी आहे. तर आता ह्याचा आपण आपल्या शेतात प्रयोग करूया, एक डेमो देऊया.
करूया.
हे मॅन्युफॅक्चर्ड से लेके 2 इयर का व्हॅलिडिटी आहे ना, 1 इयर, और फील्ड व्हॅलिडिटी 35-40. तर आम्ही तुम्हाला दाखवतो कसं लावायचं. पूर्ण बागेत तुम्ही तुमच्या वेळेनुसार मग जरा लावून घ्या, पण आजच लावा शक्यतो, म्हणजे एकाच दिवशी ट्रीटमेंट सगळी.
ते परत परत लावतो लावतो. हा, नाही आजच.
फिप्रोनिल 5%, ठीक है ना। आप इसमें देखो ना 10 ml से थोड़ा सा कम डाल दो, ये 10 ml है ना, देखो ये इसे थोड़ा कम डालना है, 8 ml डाल दो बस।
8 मिली घाला.
बस हमने 10 ml से कम डाला है,
हं,
ठीक है ना। बस इससे ज़्यादा नहीं डालना है, इससे 7.5 से कम नहीं डालना है और 10 से ज़्यादा नहीं डालना है,
हं. 10 से ज़्यादा नहीं जाने का.
ओके,
ठीक है ना। हमने इसको क्या करा है,
मिक्स करने का है 1 एकड़ के लिए बस इतना ही, अपना आकर्ष इतना और पेस्टिसाइड इतना, एका एकरसाठी एवढं सफिशियंट आहे.
खाली ठेवा डायरेक्ट, आता काय नाही बापू.
इसको अच्छे से मिक्स कर लो,
ह्यात आता आपण केमिकल मिक्स केलं आहे, पोरांना किंवा लावताना तोंडाला बिंडाला डोळ्यात उडाय नको, हां, पॉयझन आहे याच्यात, औषध आहे, हा द्यायला नको.
नाही नाही, आता काय नाही. पोरांच्याकडे नाही झालं.
<laughs> अर्ध्या तासाचं काम आहे, टिपक्या देणं.
हे किती खचून एक अर्धा तास काम
<laughs>
कळणार सोनं.
वाइट नहीं दिखना चाहिए। कई बार क्या होता है वाइट वाइट जो है ना वो प्रॉपर मिक्स नहीं होता, तो फिर
मिक्स नहीं होता तो रहता है, यूनिफॉर्म लगता नहीं.
यूनिफॉर्म नहीं लगता, तो क्या होता है ये 2 से 3 मिनट का टाइम लगता है बस, थोड़ा सा वाइट पूरा हट जाएगा।
माश
ये
प्राइस आ रही है.
हां
यहाँ से ये 1 2 3 लाइन लेंगे, फिर 2 लाइन वहाँ के लेंगे, बराबर,
हां हां, चलता है.
हाँ, इधर लगाए तो अच्छा रहेगा.
ठीक है ना।
हाँ,
अब देखो मैंने क्या किया है, ये अंदाज इतना लिए,
हां हॅलो.
वो तो है, वो तो अंदाजन लगाना पड़ेगा.
अंदाजा लगाना पड़ेगा। एक दूसरा बाजू छोड़ दिया और ये तीसरा लिया मैंने,
बराबर. दो.
तिथं जास्त उन्हाळा तडाखा बसणार नाही आहे.
ठीक आहे, ओके.
बराबर।
शक्यतो ह्या साईडलाच लावायला पाहिजे.
हां, इकडच्या साईडलाच.
खाली वडायचे नाही आहे, वर वडायचे आहे. म्हणजे त्याला असं टोक झालं पाहिजे वर.
बरोबर आहे का?
ये दो लगाए ना, तीन अगला
हां हां हां.
आता ह्याच्यात काय हे सांगतो तुम्हाला मी, आता ह्यातलं टेक्निक ह्यात पण काय आहे सांगतो. हे जर असं पसरलं
त्याला हां
ये खाली है ना,
तर ते पाऊस पडला, ऊन पडला, ते वाळणार किंवा काय म्हणतो आपण त्याला, टिकून राहायला त्याला मदत होत नाही. असं राहिलं उभं, हां असं उभं राहिलं ना की टोकदार आहे ना ते.
ओलावा टिकाऊ राखला पाहिजे त्यात महिनाभर.
ओके, तुम्ही मगाशी इकडं म्हणत होता वर वर वडायचं का खाली टोक तुम्ही असं.
हां, ह्या बाजूला होता.
हा हां, अरे का बस
ओके ओके, ती माशी आली बघा त्याच्या.
मग
सर इसको आ गया फ्लाइज.
आ गया, हाथ में आ गया.
हाँ, मिक्सिंग करके 5 to 7 minute हो गया.
बस इतने में आ गया ना।
हां <laughs> हां, असं लागलं पाहिजे.
असं लागलं पाहिजे शास्त्र.
हां, म्हणजे ते आपल्याला 2 झाडं गॅप टाकून 3ला 2 प्लांट्स
मेरे खाने में जहर मिला तो क्या बोला
हाँ, to leave two plants,
गॅप डालणे.
है ना, जहर
हां, 2 झाडं सोडून तिसऱ्या झाडाला लावायचं आपल्याला.
go for third.
ऐसे करते करते
हे आता काय करतो, तिकडच्या प्लॉटला सगळे लावतो.
हे पुसून घ्या सगळं. आता त्याचसाठी आम्ही इथं आलो आहे. आता त्यातलं पहिलं प्रॉडक्ट जे आहे ना, आपलं प्रॉडक्ट दिखाय, तर त्यातलं पहिलं प्रॉडक्ट हे जे आहे ना, हे ATGC हैदराबादचं कंपनी आहे.
हां
तर ह्यांचं पेटंटेड टेक्नॉलॉजी आहे, चांगली उत्पादनं आहेत, जेवढं मी आता यांना ओळखतोय.
हां.
तर हे मंत्रा ME नावाने जी गोळी आहे ना, ह्याच्यामध्ये एक टॅबलेट असते.
हं,
हे जे टॅबलेट आहे ना, हा जो टॅबलेट आहे हा थर्मामीटरसारखा उपयोग होतो ह्या गोळीचा.
हं,
म्हणजे ही गोळी आपण एका एकरामध्ये अशी इथं जर लावली, इथं जर अशी ठेवली ही गोळी, असं आता गोळी आपण इथं लावली की ह्याच्यावरती माशी अट्रॅक्ट झाल्यानंतर आपल्याला कळेल की ह्याच्यामध्ये माशी आहे का नाही या प्लॉटमध्ये, हे कळणार, टेस्ट होणार, मॉनिटरिंग होणार.
हं. टेस्ट टेस्ट थोडक्यात.
आता हे मॉनिटरिंग झालं की आपल्याला काय करायचं आहे, आता हे मॉनिटरिंग झालं की ह्या गोळीकडं माशी आली की आपल्याला कळते की आपल्या शेतात माशी आहे की नाही आहे, म्हणजे माशीचा प्रादुर्भाव आपल्याला होणार आहे का नाही होणार आहे, हे ह्या गोळीवरून करते, मंत्रावरून.
प्यायला पाणी पाहिजे. हं, हं, हं.
म्हणजे मॉनिटरिंगसारखं, म्हणजे आपण काखेमध्ये थर्मामीटर लावलं, ताप आहे की नाही कळते, तसं ही मंत्रा टॅबलेट इथं लावली की आपल्या बागेत फळमाशीचा त्रास आहे की नाही हे कळते.
हो हो.
आता ते झाल्यानंतर आपण काय करायचं, याचं काम झालं. त्यानंतर मग आपण श्री दत्तात्रय शिंदे यांच्या शेतात आहे आणि आपल्या शेतात फळमाशी आहे की नाही, तिचा प्रादुर्भाव आहे की नाही हे पाहण्यासाठी, तपासण्यासाठी आपण एक मॉनिटरिंगसाठी एक ट्रॅप लावतोय. त्या ट्रॅपमध्ये आपण मंत्रा नावाची टॅबलेट लावतोय. तर ती टॅबलेट कशी लावायची आपण बघूया. ही मंत्रा नावाची टॅबलेट आहे आणि ही टॅबलेट आपण आता हे फिट करायची आहे, याच्यामध्ये टाकायचं, हे बसवलं.
फिट करायचं आहे आणि ह्याला असं आता हे असं आपण ट्रॅप लावलं, ह्याच्या आतमध्ये मंत्रा टॅबलेट टाकलेले आहे. हा सापळा तयार झाला आहे. ह्याच्यामध्ये पाणी भरायचं आहे उदर थोडंसं, याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आपण आणि हा सापळा असा हे फिटिंग झालं की हे असं अडकून ठेवायचं आहे. आता ह्याच्यामध्ये माशी आली या मंत्राच्या टॅबलेटच्या वापरानंतर हा असा सापळा आपण आता लावून दाखवू इथं शेतामध्ये. आता हा सापळा आपण लावलेला आहे. ह्याच्यामधल्या गोळीचं मॉनिटरिंग पर्पज, फळमाशी येणार आहे का नाही येणार आहे याच्यातून सिद्ध होईल, याच्यात फळमाशीचा प्रादुर्भाव आहे की नाही ते. आणि याच्यानंतर आपल्याला आकर्षचा उपयोग करायचा आहे माशी आल्यानंतर. आता आपण हा फळमाशी आपल्या शेतात आहे की नाही हे ओळखण्यासाठी हा ट्रॅप लावला आहे मॉनिटरिंगसाठी. म्हणजे आपण थर्मामीटर काखेत लावला तर आपल्याला कळतं ताप किती आहे. तसं हा सापळा आता मंत्रा टॅबलेटचा लावलेला आहे आपण. याच्यामध्ये जर माशी आली तर आपल्या शेतात फळमाशीचा प्रादुर्भाव आहे असं सिद्ध होतं. पण आपला उद्देश असा असला पाहिजे की याच्यात माशी आलीच नाही पाहिजे, आणि याने की फ्रूट फ्लाय फ्री झोन, फळमाशी मुक्त शेत, याच्यामध्ये माशी आली नाही याचा अर्थ असा की फळमाशी मुक्त आपलं शेत आहे. असं याच्यामध्ये जास्त माश्या आल्या म्हणजे जास्त चांगले परिणाम आहेत असं नव्हे. याच्यामध्ये माश्या कमी आल्या पाहिजे किंवा आलीच नाही पाहिजे तर त्या प्रॉडक्टचा चांगला उपयोग झाला असं आपल्याला म्हणता येईल. तर हे फळमाशी येणार आहे का नाही येणार आहे हे पायासाठी मॉनिटरिंग टूल म्हणून याचा वापर करू शकतो आपण. आणि याच्यानंतर आकर्ष जे आपण लावणार आहे हे मंत्रा टॅबलेट याच्यामध्ये असे असते. आणि याच्यानंतर आपण आकर्ष जे जेल लूर आपण लावलेलं आहे आता बागेमध्ये, हे आकर्ष जेल आहे, हे आहे की नाही कीड ओळखण्यासाठी. आणि त्याच्यानंतर हे मोठ्या प्रमाणात नर आणि मादी दोन्ही माश्या पतंगांना अट्रॅक्ट करून मारायसाठीचं जेल लूर आहे. तर ह्याचा वापर आपण एका एकरासाठी 250 ग्रॅम फक्त करायचा आहे आणि 30 ते 35 दिवसांनी पुन्हा रिपीट ह्याचा वापर करायचा आहे. या आकर्षच्या जेलवरती किंवा आपण लावलेल्या मटेरियलवरती वातावरणातील बदलांचा काही फरक पडत नाही, म्हणजे हे उन्हाने वाळत नाही, पावसाने धुवून जात नाही, हे याचं वैशिष्ट्य आहे. धन्यवाद.
अगर आप इस वीडियो को पसंद करते हैं तो कृपया इसे अपने साथियों को साझा करें और खेती से संबंधित जानकारी वाले वीडियो के लिए कृपया हमारे YouTube channel को सब्सक्राइब करें।